अंमलबजावणी संचालनालयाने अर्थात ईडीने दोन दिवस वसई विरारमधील बेकायदेशीर बांधकाम रॅकेटमध्ये सहभागी असलेल्या बांधकाम व्यावसायिकांच्यावर तेरा ठिकाणी छापे टाकले. नालासोपारा व अधिकाऱ्यांच्या हैदराबादमधील घरावर हे छापे टाकण्यात आले असून या छाप्यात करोडो रुपयांची माया सापडली आहे. वसई विरार महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या घरात दागिने, हिरे व करोडो रुपयांचे घबाड सापडून आल्याने पालघर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वसई विरार शहराच्या मंजूर विकास आराखड्यानुसार सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव असलेल्या जमिनीवर कालांतराने एकेचाळीस बेकायदेशीर इमारती बांधण्यात आल्या. आरोपी बिल्डर आणि विकासकांनी अशा जमिनीवर बेकायदेशीर इमारती बांधून आणि नंतर बनावट मान्यता कागदपत्रे बनवून त्या सामान्य जनतेला विकून त्यांची फसवणूक केली आहे. वसई विरार महापालिकेच्या अधिकार क्षेत्रात झालेल्या मोठ्या प्रमाणात घोटाळ्याचे प्रमुख गुन्हेगार बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता व अरुण गुप्ता आणि इतर आहेत. या प्रकरणी वसई विरार महापालिकेचे वादग्रस्त नियोजन विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्या हैदराबादमधील घरात करण्यात आलेल्या छाप्यात आठ कोटी सहा लाख रुपयांची रोख रक्कम आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपयांचे हिरे जडित दागिने जप्त करण्यात आले. याशिवाय विविध गुन्हेगारी कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईत एकूण नऊ कोटी चार लाख रुपयांची रोकड आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपये हिरे जडित दागिने आणि सोने जप्त करण्यात आले आहेत. यासोबत अनेक आक्षेपार्ह कागदपत्रेही हस्तगत करण्यात आली असून या व्यापक बांधकाम घोटाळ्यात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे आता स्पष्ट होते. नगररचना संबंधित इतर अधिकारी, काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांची देखील या प्रकरणी सखोल चौकशी होणार असल्याचे संकेत मिळत असून मोठे मोठे मासे ईडीच्या जाळ्यात आता अडकणार असल्याने ऐन गरमीत वसई विरार परिसरात वातावरण आणखीनच तापणार आहे.